सभासद कल्याण निधीतून सभासद वारसाला 1,44,000ची मदत. श्री रवळनाथ हाऊसिंग फायनान्सचे सामाजिक उत्तरदायित्व. माने कुटुंबियांना मिळाला आधार.
मल्टीस्टेट श्री रवळनाथ हाऊसिंग फायनान्स सोसायटीचे गडहिंग्लज शाखेचे सभासद बबन शाहू माने यांचे महिनाभरापूर्वी निधन झाले. रवळनाथ संस्थेच्या सभासद कल्याण निधीतून श्री माने यांच्या वारसाला 1,44,000ची आर्थिक मदत देण्यात आली. मयत सभासदांचे वारस पत्नी श्रीमती सिंधुताई बबन माने यांना उपाध्यक्षा सौ मीना रिंगणे यांच्या हस्ते धनादेश सुपूर्द करण्यात आला. संस्थापक अध्यक्ष ML Chougule यांच्या मार्गदर्शक व प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. सभासद ठेवीदारांच्या विश्वासावरच संस्थेने अल्पावधीत उत्तुंग प्रगती केली आहे. त्यामुळे संस्थेने नेहमीच सभासदांच्या हिताचे धोरण राबवले आहे. स्थापनेपासून कर्जदार सभासदांच्या हितासाठी सभासद कल्याण ठेवीमधून निधी उभारला आहे. या निधीतून नैसर्गिक व अपघाती मृत्यू झालेल्या सभासदांच्या वारसांना जमा सभासद कल्याण ठेवीच्या 10 पट रक्कम मदत देऊन त्या कुटुंबास आधार दिला जातो. सभासदांच्या सुखदुःखात सहभागी होण्यामुळेच संस्थेची यशस्वी वाटचाल सुरू असल्याचे श्री चौगुले यांनी यावेळी सांगितले. संचालक प्राध्यापक VK Maydev, Mahesh Masti, प्राध्यापक विजय आरबोळे, प्राध्यापक डॉक्टर मनोहर पुजारी, रेखा पोद्दार, CEO DK Maydev उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.